देशाचे सरन्यायाधीश हे कितवे आहेत व Maharashtra मधून सरन्यायाधीशपदी निवड होणारे ते कितवे व्यक्तित्व आहेत यांच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अजमेर सर, Janata News India चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, देशाचे C J I chief justice of India सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांची नियुक्ती झालेली आहे. तर Maharashtra मधून सरन्यायाधीश पदापर्यंत जाणारे हे सातवे सरन्यायाधीश आहेत. कितवे? तर सातवे सरन्यायाधीश आहेत. चीफ जस्टिस ऑफ India म्हणजे देशाचे सर्वोच्च जे न्यायालय आहे, कोर्ट आहे, त्याला सुप्रीम कोर्ट म्हणतात आणि सुप्रीम कोर्ट हे दिल्ली या ठिकाणी आहे आणि राष्ट्रपतींना शपथ देण्याचं काम सरन्यायाधीश करत असतात, म्हणून हे पद खूप महत्वाचं आहे. आणि Maharashtra साठी अभिमानाची गोष्ट आहे की हे Maharashtra मधून जाणारे एक काय आहेत, न्यायाधीश आहेत, सरन्यायाधीश आहेत. तर यांनी या अगोदर मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम पाहिलेले आहे, यांच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा की न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचा जो जन्म आहे तो चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी अमरावती या जिल्ह्यामध्ये Maharashtra त झालेला आहे, Maharashtra मध्ये झालेला आहे. त्यानंतर त्यांनी सोळा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी वकिली सुरू केली. एकोणीसशे नव्वद नंतर ते मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये वकिली केलेली आहे. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये त्यांची उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती झालेली आहे. आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयातील अनेक घटनाक्रम आहेत किंवा अनेक जे बेंच आहेत किंवा निकाल आहेत त्यामध्ये त्यांनी महत्वाची कामगिरी म्हणून पाहिलेली आहे. त्यानंतर आता चौदा मे रोजी त्यांची शपथविधी झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदाची त्यांनी काय केलेली आहे, शपथ घेतलेली आहे, ओथ ऑफ अफर्मेशन घेतलेली आहे. त्यानंतर यांच्या अगोदरचे जे सरन्यायाधीश होते तर ते न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची जागा त्यांनी घेतलेली आहे आणि हे पुढचे सरन्यायाधीश बनलेले आहेत. दोन हजार एकोणीस पासून सुप्रीम कोर्टमध्ये ते न्यायाधीश होते. दोन हजार एकोणीस पासून सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश होते आणि मुंबई उच्च न्यायालयाचे ते माजी न्यायाधीश आहेत आणि Maharashtra मधून ते जाणारे काय आहेत, सातवे न्यायाधीश आहेत. धन्यवाद.